नमस्कार माझ्या गोड ताईंनो, मैत्रिणींनो. तर हे बघा, मी इथं काठापदराच्या साडीमधला जो काठ असतो ना आपला, तर त्याचे मी इथं पॅच बनवून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि पॅच बनवून घेतला आहे आणि बॅक साईडची डिझाईनला मी ही पॅच लावून घेणार आहे. आणि पॅच बनवला आहे, पण मी त्याला ना पायपिंग लावते आता. बघा, हे बघू शकताय तुम्ही, जो मॅन फॅब्रिक जो कपडा असतो ना उरलेला आपला ब्लाऊज पीसमधला, तो ते त्याचेच मी इथं पायपिंग लावून घेते. आणि पायपिंग लाव लावल्यावर तर ना एकदम खूप छान एकदम मस्त लूक येतो आहे त्याला, तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि सुंदर एकदम भारी स्टेप बाय स्टेप एकदम डिझाईन मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आणि एकदम दमानं एकदम स्लोमध्ये, काही जास्त फास्ट वगैरे नाही आहे, तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला डिझाईन भा बघायला भेटेल. तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर एकदम एक लाईक नक्की जरूर करा. आणि ज्यांनी कोणी नवीन ज्यांनी असतील ना चॅनलवरती, तर त्यांनी पण सबस्क्राईब करून घ्या. आणि जे असेच नवीन नवीन तुम्हाला डिझाईन आणि कटिंग वगैरे माझे तुम्हाला बघायला भेटेल. आणि सबस्क्राईब जर करून नवीन असतील त्यांनी जर सबस्क्राईब केले ना, तर सर्वात आधी नोटिफिकेशन माझं तुम्हालाच भेटून जाईल. तर हे बघा, मी इथं घेतले घेते आता इथं आपले डबल टिप मा मारून घेते वरनं, कारण इथं पायपिंगला आता कपडा जोडून घेतलेला आहे मी. तर आता इथं आपण वरून आपण दापटीप देऊन घेतो आहे. बघू शकता अशा पद्धतीत बाहेर एकदम मस्त पॅच आपली काढून घेते मी इथं. आणि पॅचवरती आज आता छोटा बॉर्डर असला ना त्याची काही डिझाईन वगैरे होणार नाही, मोठीच बॉर्डर आहे, पण मला काही तेवढं जगामगा करायचं नव्हतं, तरी पण म्हणलं चला तसंच कसं आपण छान दिसणार नाही, थोडा एकदम साधा सिंपल गळा ठेवलं, तर म्हणलं चला ह्याचीच आपण एकदम डिझाईन भारी मस्त काढूया. म्हणून मी इथं दाखवते तुम्हाला डिझाईन काढून. तर बघा संपूर्ण डिझाईन कशी वाटते ते नक्की मला सांगा कमेंटमध्ये. तर हे बघा, आता इथं दो दोन झाले आपले पॅच काढून. आता इथं तिसरा पण मी घेतला आणि तिसऱ्या पॅचला पण मी इथं पायपिंग लावून घेते अशा पद्धतीत बघू शकताय तुम्ही. हे बघा, पायपिंग लावल्यावर ना खूप छान एकदम मस्त पॅच दिसतात, एकदम भारी. अशा पद्धतीत आपल्याला तीन पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. आणि जसं आपण फुलाचा आकार कसा येतो तसं आकारात आपल्याला डिझाईन बनवायची आहे तिची. काय होते माहिती आहे का, थोडासा कॅमेरा आहे ना, मशीन असं मोटरीवरती आहे ना, मग ती बार बार आपली कॅमेरा साईडला सरकतो. हे बघा मी इथं आता इथं काय केलं माहिती आहे का, मी आणि फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेतला आहे, गळा काढलेला आहे मी, डीप गोल गळा मटका गळा काढला आहे आणि भरमधात आपल्या इथं मार्कर करून घेतलेला आहे, कारण ते मोबाईल थोडासा हे झाला म्हणून ते काही दाखवलं नाही मी. मार्कर करून घेतलेला आहे, तर त्या मार्करवरतीच आपल्याला मधात एकदम एक पॅच ठेवून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीत मस्तपैकी आता इथं मी एक पॅच ठेवला आहे, त्याच्यावरती जसा मार्कर केला आहे ना त्या मार्करवरतीच बरोबर इकडे तिकडं नाही होऊन द्यायचं, कारण मग तो डिझाईन बरोबर येणार नाही. त्याच्यामुळं आपण इथं त्याच्यावरती मार्कर जो जिथं केलं आहे ना तिथं त्याच्यावरती ठेवून आपण इथं पॅच एक लावून घेतो आहे. अशा पद्धतीत बघू शकताय तुम्ही. धागे वगैरे जे असतील ना तो सगळे आपल्याला कट करून टाकायचे आहेत लगेचच, कारण फिनिशिंग आपले मस्त भारी एकदम मस्त दिसणार आहे. आता दुसरा पण पॅच मी तस त्याच ह्याच्यामध्ये लगेच जोडून घेणार आहे त्याच्याच बाजूला. नाही बघा अशा पद्धतीत इथं आपल्याला तिन्ही पण पॅच आहेत ना असे बाजूबाजूलाच लावून आपल्याला इथं जोडून घ्यायचे. तुम्ही डिझाईनचा लुक बघा कसा वाटतोय ते नक्की मला सांगा. तुम्हाला आवडत असलं तर मला पण नक्की कमेंटमध्ये सांगा, नाही आवडला तरी सांगा. आणि एक मेन पॉईंट मी मैत्रिणींना तुम्हाला नक्की जरूर सांगते, तुम्ही ना माझे कुठून कुठून व्हिडिओ बघताय ते प्लीज मला कमेंट्स करा. कुठून कुठून व्हिडिओ, कुठल्या कुठल्या गावामधून कुठून, म्हणजे मला पण वाटेल ना की बाबा चला माझे व्हिडिओ इथून इथून एवढ्या ह्याच्यामधून बघतात असं मला पण वाटेल. प्लीज एक कुठून बघताय ना तिथून मला प्लीज कमेंट करा, कमेंट नक्की कमेंट करा. तर हे बघा इथं आपल्या इथं तिन्ही पण पा आपल्या जोडून झालेले आहेत. आता इथं तिसरी पण जोडवते. आता इथं बघू शकताय तुम्ही धागा थोडासा तुटला आहे खालच्या साईडचा, तर मी जोडून घेतला. आता इथं मी तिसऱ्या तिसरी पण आपली इथं पॅच मी लावून घेते. हे बघा अशा पद्धती तुम्ही बघू शकताय. हे बघा आला ना फुलाचा आकार मस्त आला ना. अशा पद्धतीत आपल्याला इथं जोडून घ्यायचं. आता इथं काय करायचं माहिती आहे का आपल्याला, आपलं गोल्डन कलर अस असला तर आपण आपल्याकडे जे बटन ऑलरेडी मी आणून ठेवलेले आहेत, जो आपल्याला शूट होईल ना ते आपल्याला इथं लावून घ्यायचे इथं. तर बघूया आता कुठला शूट होते ते. तर एक बघा इथं ला रेड कलरचा एक पण आहे आणि आपल्या इथं गोल्डन कलरचा एक आहे. पण आता गोल्डन कलरचाच इथं सूट होणार आहे, तर मी गोल्डन कलरचाच मी लावून घेणार आहे. बघू शकताय खूप छान मस्त दिसते भारी.
तर चला मी गोल्डन कलरचंच लावून घेते आणि बघूया आधी प सर्वात आधी लेस कुठली जी आपल्याला इथं शूट होणार आहे लेसचं पण मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी इथं डायमंडवाली लेस आणलेली आहे, कारण डायमंडवाली लेस कसं मिसनीवरती नाही लावता येणार आपल्याला, हातावरतीच लावायला लागेल. त्याच्यामुळं बघूया आता, डिसाईड केलं नाही अजून. तर बघा इथं सर्वात आधी आता मी इथं काय केलं माहिती आहे काय, मी इथं शोल्डर जोडून घेतले. म्हणलं लेस तर मला मी कन्फ्यूज झाले होते की कुठली लेस लावू कुठली लेस लावू. तर मी तर त्याच्यामध्येच मी लगेचच मी इथं शोल्डर जोडून घेतलेला आहे. तर डिसाईड केलं मी कुठली लेस लावायची ती. तर आता इथं मी काय केलं माहिती आहे का, आपलं इथं एक इंचावरती ना एक इंच थोडंसं गळ्याला पुढं सोडून ना एक इंचावरती मी लेस लावणार आहे. आणि पहिले सर्वात आधी मी इथं मार्कर करून घेणार आहे एक इंचावरती. ठीक आहे, अशा पद्धतीत बघू शकताय तुम्ही संपूर्ण सगळीकडनं ना एक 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 इंचावरती आपल्याला मार्कर करून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला ते लेस जोडून घ्यायचे. थोडासा मध्ये गळ्याला गळ्याच्या कडनं थोडासा कपडा सोडला ना आतमध्ये मॅन फॅब्रिक सोड थोडासा सोडला ना सोडून लेस लावला ना खूप छान एकदम मस्त भारी दिसते. तुम्ही बघू शकताय, बघाच तुम्ही आता इथं मी डिझाईनचे लुक कसा येतोय ते. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीत इथं आपल्याला एक एक इंचावरती आपल्याला अशा पद्धतीत इथं मार्कर करून घ्यायचा. दुसऱ्या साईडला पण मी असं फोल्ड करून ना एकावरती एक ठेवून जो मार्कर केलेला आहे ना ते त्याच्या दुसऱ्या साईडला पण अशा पद्धतीत मी इथं उठवून घेणार आहे त्याच्यावरतीच. हे बघा अशा पद्धतीत. तर बघूया आपण इथं आले का नाही बरोबर ते बघायचं व्यवस्थित. तर हे बघा आलेलं आहे, तर थोडंसं दिसत नाही, तर मी आता थोडंसं इथं आपल्याला त्याच्यावरती मार्कर करून घेते. आता हे बघा ही मी लेस आणली होती, आता ही लेस लावून घेणार आहे मी. बघू बघा शूट होते का ना होते तुम्ही पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मला पण मी कुठली लावू कुठली लावू मी विचार करून करून मग मी हेच डिसाईड केले की लावायला लेस छान दिसते का ना दिसते ते पण नक्की मला सांगा. हे बघा अशा पद्धतीत मी इथं लेस लावून घेते. आता जसे आपल्या हे पॅच लावले ना, आता पॅचच्या कडनं पण आपल्याला इथं असं फिरवून सुईमध्येच ठेवायचं आणि असं फिरवून आपल्याला इथं लेस लावून घ्यायचे. ठीक आहे, खूप छान आणि खूप स्टेप बाय स्टेप एकदम तुम्ही फॉलो करा डिझाईनची की कशी डिझाईन आलेली आहे, आणि तुम्ही पण नक्की शिवून बघा जर आवडत असली तर. सोप्या साध्या पद्धतीत आहे एकदम हे. हे बघा अशा पद्धतीत इथं मस्तपैकी आपल्याला लेस लावून घ्यायची आहे.
बॉर्डरची साडी छोट आता काय आताच्या ह्याच्या आताच्या साड्याला ना काय झालं माहिती आहे का, एका साईडनं मोठी बॉर्डर येत असते आणि एका साईडनं छोटी बॉर्डर असते. मग छोट्या बॉर्डरचं तर आपल्याला काय डिझाईन कशी काढायची, तर मग अशा पद्धतीत थोडंफार आपल्याला हे होऊन इझी होऊन जाईल की अशी डिझाईन थोडीफार आपण काढू शकतो. तर हे बघा आता इथं संपूर्ण माझी पॅचला लेस लावून झालेली आहे. तर आता इथं मी फिरवून आपल्याला इथं वरती पण सगळीकडं वरती ह्या साईडला दुस मी मार्करनं जसं मी ह्याच्यावर घेतले ना तसंच मी मार्करवरतीच आपल्याला इथं लेस लावायची आहे, इकडं तिकडं होऊन द्यायचं नाही अजिबात, कारण मग स्कीमच बुडून स्कीमच बिघडून जाते आपली डिझाईनची, सॉरी. तर हे बघा मी इथं आता कारण मला सुचत नव्हतं की मी लेस कुठली लावू काय लावू, म्हणून मी ते शोल्डर प जोडून घेतलेला आहे. दाखवते तुम्हाला मी ब्लाऊज डिझाईनचा लुक कसा आलेला आहे ते. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे डबल शिलाई मारून घ्यायचं आहे लेसवरती, आणि जो लेस जो लावलेली आहे ना वरच्या साईडचे धागा आहे ना आपल्याला गोल्डन कलरचा धागा लावून घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळं लुक छान येईल आपला. तर मी वरती वरच्या साईडला गोल्डन कलरचा धागा लावला आहे आणि खालच्या साईडला जो आहे तेच ठेवला आहे बॉबिनमध्ये. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीत इथं आपण इथं डबल शिलाई मारून सगळीकडनं घ्यायचं आहे आपल्याला. जिथं जिथं पॉईंट आहेत ना आपले तिथं सु फिरवून सुईमध्ये फि ठेवायचं आणि फिरवून फिरवून आपल्याला असे पॉईंटवरती शिलाई मारून घ्यायची. नाही बघा अशा पद्धतीत मस्तपैकी दाखवते तुम्हाला लुक कसा आलेला आहे. आता डबल शिलाई मारून झालेली आहे आपली. हे बघा अशा पद्धतीत आपली डिझाईन आलेली आहे. आता इथं काय करायचं आपल्याला बटन लावून घ्यायचं. जो बटन मी दाखवला ना तोच बटन आपल्याला इथं लावून घ्यायचे. आता हे बटन तर आपल्याला हातावरतीच लावायला लागेल सुई धाग्यानं. ठीक आहे, अशा पद्धतीत मस्तपैकी लावून घ्यायचे आपल्याला बटन.
खूप छान मस्त दिसेल एकदम भारी डिझाईन भारी दिसणार आहे एकदम मस्त. तर हे बघा ह्याचा लुक कसा आलेला आहे ते बघा तुम्ही, आणि कशी वाटली डिझाईन ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सोप्या आणि साध्या पद्धतीत मस्तपैकी. हे बघा डिझाईनचा लुक तुम्ही नक्की, डिझाईन माझी कशी वाटली ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मैत्रिणींनो कसा वाटला व्हिडिओ ते पण नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.